मित्रांनो, माझ्या हातामध्ये तुम्ही हे रोप बघू शकताय, ह्याच्यामध्ये असलेलं पिटमॉस बघू शकताय, ह्याचा पेपर बघू शकताय, ह्याच्यामध्ये असणारा हिरवळपणा त्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. आता तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की हे जे माझ्या हातामधले जे रोप आहे ते आहे स्ट्रॉबेरीचं रोप. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ही स्ट्रॉबेरी रोप कुठं बघायला आलाय, तर मी आता आलोय सांगली जिल्ह्यामध्ये असलेल्या मिरज तालुक्यातील तुंग या गावातील सगळ्यात मोठी शेतकऱ्यांचे विश्वास असणारी Vikas hi-tech nursery. Vikas hi-tech नर्सरीच्या स्ट्रॉबेरीची जी रोपं तयार केली जातात त्या ठिकाणी आलोय. आता त्यामध्ये जर तुम्ही रोप बघितलं तर हे रोपाचं मदर प्लॉट देखील विकास हायटेक नर्सरीमध्ये स्वतः तयार केला जातोय. त्याचा असणारा मदर प्लॉट हा कॅलिफोर्नियावरून या ठिकाणी इम्पोर्ट करून त्या ठिकाणी हँगिंग बेडवरती त्या ठिकाणी रोपाची लागवड केली जाते. त्यानंतर त्याची कटिंग करून या ठिकाणी विकास हायटेक नर्सरी म्हणजे म्हणजे या ठिकाणी आणून त्या ठिकाणी दर्जेदार कोकोपीट वापरून त्या ठिकाणी रोपाची या ठिकाणी लागवड केली जाते. आणि माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकता हे दर्जेदार रोप त्या ठिकाणी आपल्या या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रासह महाराष्ट्रामध्ये असलेला नाशिक असेल, महाबळेश्वर असेल, पाचगणी असेल, आता मध्य प्रदेशमध्ये देखील याची मोठ्या प्रमाणावरती मागणी विकास हायटेक नर्सरीच्या रोपांना आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील थंडीमध्ये चांगले पैसे मिळवायचं तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्ही या ठिकाणी स्ट्रॉबेरी रोपांची त्या ठिकाणी लागवड करू शकताय. आणि सोबत तुम्हाला एक नंबर देतो, त्या नंबरवरती फोन लावून तुम्ही या रोपाची त्या ठिकाणी बुकिंग करू शकताय. प्रत्यक्षात तुम्ही देखील या ठिकाणी येऊन या रोपाची पाहणी करू शकताय. फक्त लक्षात ठेवा, स्टॉक हा लिमिटेड आहे.